नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मस्त गुढीचं अवलोकन करताना साहेब सगळे बघताय, म्हणजे ते सुंदर अशी दोघांची मंत्री महोदय आणि केणेकर साहेबांचे ते खास बँकेत होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आता पुढचा कार्यक्रम आपण संपन्न करणार आहे.
उद्या गुढीपाडवा आहे, नवीन वर्षाची सुरुवात आहे. आज आपल्याकडं माननीय नामदार अतुलजी सावे, सर्वांचे लाडके, पूर्व मतदारसंघ आलेले आहेत. सोबतच संजयजी केनेकर, नवनिर्वाचित माननीय आमदार साहेब, हे पण इथं आलेले आहेत आणि सगळे मित्रमंडळी आहे. सर्वांचे इथं स्वागत आहे. तुम्ही सर्व भगिनी इथं आलात त्याबद्दल तुमचं खूप आभार आणि तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. यावर्षी आपण सुरक्षा गुढी दिलेली आहे, तीही महिलांसाठी. महिलांवर होणारे अत्याचार आणि त्यापासून आपल्याला सगळ्यांना सुरक्षित राहायचे, कुटुंबात आणि सर्वांना जागृत करायचे आणि हा अत्याचार थांबवायचा, हाच आम्ही इथं संदेश देतो. सुरुवातीलाच जसं आपण ठरवलं की ड्रॉ होईल, 11 साडी आपल्याला लगेचच देण्यात येईल आणि 2 मिनिटं त्यांच्या सदिच्छा होईल.
आजच्या कार्यक्रमाला आज खास उपस्थित असणारे बहुजन कल्याण, दुग्ध विकास आणि अपारंपरिक ऊर्जा विभाग मंत्री, महाराष्ट्र राज्य अर्थात अतुलजी सावे साहेब यांचं स्वागत तथा सत्कार करण्याची विनंती मी कोरडे साहेबांना करते. खरं तर मागच्या वर्षी आपण मतदानाची गुढी जी केली होती त्याला जनजागृतीला खूप सुंदर प्रतिसाद आलेला आहे आणि तिसऱ्यांदा सगळ्यांच्या आनंदात भर घालत मंत्रिपदावर सरांनी शिक्कामोर्तब केलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी पाहिजे. या सभेत आत्ताच नवनिर्वाचित झालेले सगळ्यांचे लाडके असे संजयजी केणेकर सर आमदार पदावर दिमाखदारपणे आपले नाव त्यांनी कोरलेलं आहे. त्यांचंही कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे आम्ही स्वागत करतो तळागाळात सगळ्यांपर्यंत पोहोचलेला नेता.
ही भूमिका घेऊन हे राज्य काम करतंय. निश्चितच याच्यामध्ये सुरक्षा, सामाजिक, आरोग्य या सर्व गोष्टींचं लक्ष देऊन महिलांना प्राधान्य दिलेलं आहे आणि त्यामुळं या गुढीला फार महत्व येणार आहे. स्वजागृतीची गुढी सुरक्षेच्या, त्यामुळे आपण स्वजागृत होऊन निश्चितपणे या राज्याला खऱ्या अर्थानं महिला सबलीकरणाचा एक विषय घेऊन आपण या वर्षभर काम करावं ही भावना ठेवतो. आपण मला बोलवलं, सत्कार केला, धन्यवाद.
एकदा केळेकर साहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि असं म्हणता येईल की वक्तशीरपणा त्यांच्याकडनं नेहमी शिकावा आणि प्रभावशाली सक्षम असं आजचं नेतृत्व म्हणून आम्ही सदैव तुमच्याकडे बघतो. सर म्हणतात पटापट करत जा, मला पुढचा कार्यक्रम पण आहे आणि सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, यासाठी कटाक्षाने त्यांचा नेहमी सगळ्यांना काय असतो आदेश असतो असं म्हणतात. तर सरांना विनंती करते, आजच्या येणाऱ्या गुढीपाडव्यानिमित्त आपणही सगळ्यांना शुभेच्छा.
उद्या गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला आमचे मित्र विलास कोरडेजी आणि कोरडे वहिनी दोघं मिळून दरवर्षी कुठली ना कुठली नवीन संकल्पना घेऊन एक काहीतरी आगळा वेगळा निराळा कार्यक्रम करतात. त्यातल्याच आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले माझे विधिमंडळातील सहकारी व आताच त्यांनी सांगितलं तसं तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या हाकेला धावून जाणारे आमचे सहकारी संजूभाऊ केणेकरजी, तसेच उपस्थित विलास कोरडेजी, दिलीप थोरातजी, विकास कुलकर्णीजी, विशालसिंग चव्हाणजी, शिवाजी दानगेजी, गणेश लावंदजी, राहुल खरातजी, सतीश केळकरजी, प्रशांत आंबेडकरजी आणि आमचे रावी राठोड हिरो अक्षय कुमार कोरडेताई, वर्षाताई साळुंके, मित्रताई, गायकवाडताई, जयंतताई, कपूरताई, जगताळताई, सगळ्या आहेत तशा आणि उपस्थित सर्व माझ्या लाडक्या भगिनींनो आणि बंधू.
ते दोघांकडनं आम्ही घेणार आहोत सर. एकदा तुमच्या हस्ते मला असं वाटतं की मंत्री महोदयांचा मान पहिला आहे आणि त्यांच्या हस्ते पहिली चिठ्ठी निघत आहे. तीन चार निघाले, त्यातली एक चिठ्ठी आपण घेणार आहोत आणि नाव जाहीर करते मी.
गीता योगेश जुनागडे यांना पहिलं पहिलं बक्षीस आजचं मिळत आहे. त्यांनी दोघांच्याही सरांच्या हस्ते, दोघांच्या हस्ते सुंदर असा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करताना खास एवढ्या वर्षाची सरांचे कार्य आणि तपश्चर्या मला दिली आहे. त्यांना पुनर् बांधवाने भरपूर असं सुंदर कार्य आता त्यांच्या हस्ते होणार आहे. आजच्या पहिल्या विनर गीता योगेश जुनागडे, एकदा जोरदार टाळ्या वाजवण्यासाठी.
जय महाराष्ट्र. आज माननीय विलास सर हे जे काही कुलस्वामिनी प्रतिष्ठान या माध्यमातून जे काही उपक्रम राबवत आलेत किंवा राबवत आहेत, ते खूप बेस्ट आहे आणि खूप म्हणजे काहीतरी घेण्यासारखं आहे. आणि हे कोणीच म्हणजे करत नाही सहसा. खूप काही एनजीओज आहेत, खूप काही संस्था आहेत, परंतु एवढी काही धाडस कोणी करत नाही, कारण आपली संस्कृती जपून ठेवणं आणि ही ती अस्तित्वात आणणं हे त्यांनी खूप छान राबवत आले आतापर्यंत. आणि त्यांना खरंच मी तर म्हणते एक सल्यूट आहे आणि खूप बेस्ट काम त्यांचं आहे. आणि प्रत्येक वेळी ते मान सन्मान देतात, लहान असो मोठे असो, प्रत्येकाला ते अत्याचार कुणावर होऊ नये यासाठी त्यांचा उपक्रम ह्या सणाच्या माध्यमातून असेल, कुठल्या तरी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, ते खूप छान पद्धतीने हे राबवत आलेत. आणि आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी कायम आहेत. बेस्ट. शीतल जीवनसिंग राजपूत, मी वैजापूरहून आली आहे. माझी पण अमय रुद्र बहुउद्देशीय सेवा आहे, संस्था आहे, मी त्याचे अध्यक्ष आहे.
नक्षीदार काठावर रेशमी वस्त्र, सुंदर शोभून दिसते दिमाखदार गुढी. मराठी मनामनात फुलवीत हर्षोल्लास, येणार आहे पाडव्याची पहाट. घेऊन येतोय आपणा सर्वांसाठी जीवनात सुख, समाधान, समृद्धीची लाट. खरं तर गेल्या 15 वर्षापासून कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे वेगवेगळ्या प्रकारची गुढी उभारली जाते. कुलस्वामिनी प्रतिष्ठान त्याच्यासाठी प्रसिद्ध आहे. वर्षभर वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी ते घेत असतात, त्यामध्ये महिलांचा भरपूर समावेश असतो. आणि 15 वर्षांच्या या गुढींमध्ये 51 गुढी किंवा तिरंगी गुढी, सर्व धर्म समभाव गुढी, शेतकऱ्यांची गुढी, नवरंग गुढी, मतदानाची मागच्या वर्षी घेतलेली गुढी, अशा वेगवेगळ्या संकल्पनांचा समावेश आहे. यावर्षी महिला सुरक्षेचा जो प्रश्न आहे त्यावर फोकस करत ही 2025 ची गुढी उभारण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त महिला कशा सुरक्षित होतील याकडे वर्षभर काम करण्याचा आणि त्याकडे लक्ष देण्याचा कुलस्वामिनी प्रतिष्ठानच्या विलासजी कोरडे, अलकाजी कोरडे आणि अविराज कोरडे यांच्या माध्यमातून प्रयत्न होणार आहे आणि ती जनजागृती केलेली आहे. खरं तर महिला ज्या आहेत त्या प्रथम गुरु आहेत आणि त्याच्या माध्यमातून जर मुलींना आपण म्हणतो सातच्या आत घरात आलं पाहिजे, पण मुलांनाही ती शिकवण देणं गरजेचं आहे की कसं मुलींशी वागावं, काय करावं, कसं तिला सन्मान द्यावा स्त्रीचा. म्हणजे आपण म्हणतो यत्र नारी नारी पूजनते वसते तत्र देवता, ही आपली संस्कृती आहे. ती संस्कृती पुन्हा पुनर्जीवित करण्याची गरज आहे आणि या अशा उपक्रमांच्या माध्यमातून नक्कीच कुलस्वामिनी प्रतिष्ठान त्याच्यात एक पाय पुढे घेत असेल तर आपल्या सगळ्या महिलांचा त्यामध्ये हिरिरीने सहभाग असायला हवा, अशी माझी यामागची भावना आहे. माझं नाव आहे भावना कुडे.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार छत्रपती संभाजीनगरकरांना. मी अविराज विलास कोरडे, माझे वडील विलास कोरडे आणि आमचं कुलस्वामिनी प्रतिष्ठान जे दरवर्षी वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रम वगैरे करत असतात, त्यापैकी आमचा हा एक छोटासा वापस एक अनुक्रम जो सध्या आम्ही गाजला आहे. तर आमची जी गुढीपाडवाची गुढी आहे ती आमची याचं सध्याचं जो जास्त श्रेय आम्हाला दिलेला आहे की ते आहे की महिला सुरक्षाबद्दल. तर त्यात आम्ही तुम्ही बघू शकता की गुढी राखलेली आहे आणि साखरीच्या ज्या गाठी आपण वापरलेल्या आहेत त्याच्यात आम्ही छोटासा लकी ड्रॉ सुद्धा केला होता. खूप साऱ्या बहिणींना आम्ही बोलवलं होतं आमच्याच मंगल कार्यालयामध्ये आणि त्यांना बऱ्यापैकी त्यांची चांगली नोंदणी वगैरे पण घेतलेली आणि मग त्यांना वाटले सुद्धा साड्या वगैरे सुद्धा आणि साखरेच्या गाठी सुद्धा. तर हा एक छोटासा प्रकल्प जे की आम्ही दरवर्षी बऱ्यापैकी करत असतो आणि असे आम्ही बाकीचे पण करत असतो प्रकल्प, जसं की गणपतीला असतात किंवा महालक्ष्मीच्या वेळेस वगैरे तसं सगळं.
आज किती महिला आल्या होत्या?
आज क्वचित अराउंड 150 ते 200 आले असतील. मी एक्झॅक्टली मोजले वगैरे नाही, पण हा, पण लकी ड्रॉच्या काउंटच्या हिशोबाने तुम्हाला सांगू शकतो तसं.
आज लकी ड्रॉ कोणाच्या हस्ते काढण्यात आला आणि कोण कोण प्रमुख पाहुणे?
माननीय आमदार अतुलजी सावे व माननीय सॉरी मंत्री सॉरी सावे साहेब आणि केनेकर साहेब हे आमच्या कार्यालयात आले होते. त्यांच्या हस्ते आम्ही लकी ड्रॉचं उद्घाटन केलं होतं. त्यापैकी आम्ही अराउंड 10 ते 15 लेडीजला साड्या या गिफ्ट दिल्या होत्या पॅक करून वगैरे, तसं एवढंच.
आनंदाचा खूप मोठा सण महाराष्ट्रासाठी, मराठीसाठी. इथूनच नववर्ष सुरू होतं आणि नववर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी गेली 15 वर्षापासून कुलस्वामिनी प्रतिष्ठान नवीन नवीन गुढ्या उभारतं आणि त्यातून सामाजिक लोकोपयोगी संदेश देत असतो. 51 फूट गुढी, सर्वधर्मा गुढी, तिरंगा गुढी, या सर्व गुढ्या आतापर्यंत आम्ही केलेल्या आहेत. आणि आजची ही गुढी आहे महिला सुरक्षा गुढी. महिलावर जे अत्याचार होत आहेत त्या
कमीत कमी व्हाव्या आणि त्यांना कडक शिक्षा भेटावी त्या नराधमांना, म्हणून ही त्यांना सुरक्षा देते गुढी आणि ही आशीर्वाद देईल प्रत्येक महिलांना, प्रत्येक मुलींना आणि या अत्याचारापासून दूर ठेवतील. आज माननीय नामदार अतुलजी सावे मंत्री महोदय आणि संजयजी केनेकर नवनिर्वाचित आमदार हेही इथं आले होते आणि त्यांच्या शुभ हस्तेच आम्ही त्यांना चांगलं गिफ्ट पण दिलेले आहे. सगळ्यांचं तोंड गोड करण्यासाठी आम्ही सगळ्यांना साखरगाठी पण दिलेल्या आहेत आणि सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. पुन्हा एकदा कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या.